नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये आज आपण कोकणात घरोघरी बनवली जाणारी फ्लॉवर, बटाटा आणि मटारची मिक्स भाजी बनवूया. इथे आपण एक बटाटा सोलून त्याचे तुकडे करून घेतलेत, त्याचबरोबर अर्धी वाटी मटारचे दाणे घेतलेत. आपण हा जो फ्लॉवर आणला आहे ना तो अर्धा किलो आणला होता, पण आता साफ केल्यानंतर तो साधारण 400 ग्राम भरला आहे. आणि आता मी ह्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत. फ्लॉवरमध्येच मी बटाटा आणि वाटाणा घालून घेतला आहे. इथे गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे. फोडणीसाठी आपण कांदा चिरून घेतला आहे, त्याचबरोबर एक टोमॅटो पण बारीक चिरून घेतला आहे आणि ही मिक्स भाजी. कढईमध्ये फोडणीसाठी तेल घातलं. तेल तापल्यानंतर कांदा घालूया. आता कांदा चांगला भाजला गेला की मग नंतर त्यामध्ये हा टोमॅटो घालूया. टोमॅटो अगदी नरम होईपर्यंत अगदी चांगला भाजायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा malvani मसाला घातला आणि अर्धा चमचा धने पावडर घातली. हे जे मसाले आपण फोडणीत घातलेत ना ते तेलावर चांगले परतायचे आणि नंतरच मग भाजी घालायची. आता आपण ही थोडी भाजी घातली आहे. आता आधी ढवळायची भाजी, नाहीतर मसाला खाली जळू शकतो. आणि फोडणी घालतानाच गॅस कमी करायचा. आता सगळी भाजी घालून घेऊया आणि मसाला सगळ्या भाजीला लागला की मग त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. आणि या भाजीवर झाकण ठेवून आपण झाकणावरही पाणी घालतो. ही भाजी अर्धवट शिजवून घ्यायची. आता भाजी थोडी शिजली की मग त्यामध्ये आपल्याला हे malvani वाटप घालायचं आहे. माझ्याकडे हे फ्रीजमध्ये तयारच असतं, त्यातलं थोडंसंच वाटप घालायचं आहे आणि ही वाटी धुवून त्याचं पाणी आहे तेवढंच घातलं आहे. आता ढवळल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आणि मीठ घातल्यानंतर आपण थोडी कोथिंबीरही घालूया आणि ही कोथिंबीर आपल्याला शिजतानाच घालायची आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला आणखी 3-4 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे जी आपण चटणी घातली होती ना, जे वाटप, तेही शिजलं पाहिजे. त्याबरोबरच हा आपण मटार आणि बटाटा शिजला आहे का पाहायचा. आपली भाजी चांगली शिजलेली आहे आणि ही अशी थपथपीतच ठेवायची आहे, म्हणजे थोडीशी पातळच ठेवायची आहे. ही भाजी भाकरी, चपाती किंवा भाताबरोबरही छान लागते. ही झाली आमची कोकणातील फ्लॉवर, बटाटा आणि वाटाण्याची भाजी. तुम्हाला ही recipe कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.